नमस्कार, मी Prashant Kadam. भाजपच्या बुलडोझर पॉलिटिक्सला चपराक लगावणारी एक अत्यंत महत्त्वाची घडामोड देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये घडलेली आहे. 1 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे पुढची सुनावणी होईपर्यंत तर देशामध्ये एकही बुलडोझर आता चालणार नाही आणि जर अशा पद्धतीनं ती कारवाई थांबली तर काही आभाळ कोसळणार नाही, अशा कडक शब्दामध्ये सुप्रीम कोर्टानं ताशेरे ओढलेले आहेत. जस्टिस KV Viswanathan आणि जस्टिस भूषण गवई यांच्या खंडपीठानं काल या सगळ्या संदर्भातली सुनावणी करताना हे आदेश दिलेले आहेत. खरं तर 2017पासून म्हणजे ज्यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ बनले त्याच्यानंतर विशेषतः हा बुलडोझर राजकारणामध्ये खूप लोकप्रिय होत चाललेला होता आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना तर अगदी अभिमानानं बुलडोझर बाबा म्हटलं जात होतं. अगदी प्रचारामध्ये सुद्धा हा बुलडोझर अनेक ठिकाणी आणला जात होता. मुळामध्ये व्हायचं काय, तर एखाद्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डर ही आपल्या हातामध्ये आहे हे दाखवण्यासाठी किंवा एखादी अप्रिय घटना घडली, हिंसाचाराची घटना घडली किंवा एखाद्या घटनेवरून जनतेचा खूप मोठा क्षोभ तयार होतोय, जनतेमध्ये वातावरण विरोधी सरकारच्या निर्माण होतंय असं वाटलं की त्या घटनेतल्या दोषींना पकडायचं, त्यांची काही कागदपत्र बघायची बांधकामाची आणि जे काही अनधिकृत बांधकाम असेल ते अशा बुलडोझरनं उद्ध्वस्त करून टाकायचं. आता ऐकायला खरं तर ही कल्पना किंवा ही आयडिया तुम्हाला खूप फिल्मी वाटते, अनेकांना ही सुखावणारी वाटते की बघा की एखाद्या घटनेमध्ये जो दोषी आहे त्याला इतक्या तात्काळ सरकार धडा शिकवतंय. पण थोडंसं थांबा आणि विचार करा, कारण हा बुलडोझर जो आहे तो सोयीस्कररित्या चालवला जात होता का आणि सरकार एक प्रकारे आपला म्हणजे मूळ हेतू जो आहे सरकार चालवण्याचा तो विसरून कायदा हातात घेण्याचं काम करत होतं का, हे सुद्धा नीट बघण्याची गरज आहे. कारण जर बुलडोझर प्रत्येक अप्रिय घटनेमध्ये आणि दोषी लोकांच्या विरोधात चालायला पाहिजे होता तर तो प्रज्वल रेवण्णावरती सुद्धा चालायला पाहिजे होता. आठवतोय तुम्हाला हे नाव? जवळपास 2,000 ते 2,500 व्हिडिओ आहेत अश्लील पद्धतीनं महिलांचं लैंगिक शोषण केल्याचे, ज्याच्या प्रचारासाठी खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः कर्नाटकमध्ये गेलेले होते, ज्याला भाजपच्या मित्रपक्षानं उमेदवारी दिली आणि त्याच्यानंतर इतका हिरिरीनं प्रचार त्याचा करण्यात आलेला होता. पण तो डोळ्या देखत विदेशात निघून जातो आणि तरी देखील सरकार त्यावेळी काही करू शकलेलं नव्हतं. अशा लोकांच्या विरोधात हा बुलडोझर कधी चालल्याचं तुम्हाला आठवतंय? किंवा अगदी आपल्या महाराष्ट्रातलं उदाहरण लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये जयदीप आपटे नावाचा तरुण की ज्याचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या प्रकरणामध्ये, म्हणजे जो पुतळा आजवर कधी पडल्याचं आपल्या ऐकिवात नाहीये, तो पुतळा पडल्याची घटना घडते आणि त्याच्यानंतर इतक्या दिवसांपासून हा जयदीप आपटे फरार आहे. दुसरी घटना बदलापूरची.
छोट्या अगदी चिमुकल्या मुलींच्यावरती अत्याचार ज्या शाळेमध्ये होतो त्या शाळेच्या संस्थाचालकांना अजूनही अटक झालेली नाहीये, त्यांच्यावरती कुठलीही कारवाई झालेली नाहीये. जर धडा शिकवायचीच सरकारची इच्छा असते तर मग अशा घटनांमध्ये हा बुलडोझर का चालत नाही? तो केवळ ठराविक समाजाच्याच लोकांच्या विरोधात चालतो का? आणि एक प्रकारे आपण कसं हिंदूंच्या बहुमताचं राजकारण करतो किंवा त्यांना सुखावणारं राजकारण करतो, केवळ एवढ्या एकाच मेसेजसाठी या बुलडोझरचा वापर होत होता का? जमाते इस्लाम संघटनेनं या सगळ्या संदर्भात याचिका दाखल केलेली होती आणि 2017 पासून हा ट्रेंड खूप वाढलेला होता. 2020मध्ये राजधानी दिल्लीतली जी दंगल झालेली होती त्या दंगलीच्या वेळी सुद्धा काही हिंसाचाराच्या घटना घडल्यानंतर एका मुस्लिम वस्तीवरती थेट बुलडोझर चालवण्याचा प्रकार जो आहे तो करण्यात आलेला होता. आणि त्यामुळं हे अशा पद्धतीचं बुलडोझर चालवणं हे काम सरकारचं नाहीये हे सुप्रीम कोर्टानं सांगितलंय. 1 ऑक्टोबरपर्यंत तर कुठल्याही पद्धतीनं हे बुलडोझर चालणार नाहीत हा एक इशारा सुप्रीम कोर्टानं दिलाय. अर्थात सरकारी अतिक्रमणं असतील किंवा इतर ज्या आवश्यक कारवाया आहेत तिथं त्यांनी बुलडोझरला परवानगी दिलेली आहे. त्यामुळं एक प्रकारे संतुलित अशा पद्धतीचा सुप्रीम कोर्टाचा हा कालचा निर्देश आहे असं आपल्याला म्हणता येईल. या सगळ्या प्रकरणामध्ये अजून निकाल येणं बाकी आहे. सुप्रीम कोर्ट काही गाईडलाईन्स निश्चित करत आहे की केवळ काही डायरेक्टिव्ह देत आहे हे आपल्याला बघावं लागेल. पण अजून एक धक्कादायक घटना काय माहिती आहे या सगळ्या प्रकरणामध्ये, म्हणजे आपल्या सुप्रीम कोर्टाची प्रतिष्ठा किती खालावलेली आहे की 2 सप्टेंबरला याच बुलडोझर संदर्भात सुप्रीम कोर्टानं काही कमेंट्स केलेल्या होत्या आणि बुलडोझर हे चालणार नाही ते सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर अवघ्या 2 दिवसामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ मात्र या सुप्रीम कोर्टाच्या निर्देशांना किंवा तिथल्या घडामोडींना आपण काही जुमानत नाही अशा पद्धतीनं पॉलिटिकल कमेंट्स करत होते. बुलडोझर चालवणं हे शेवटी स्टिअरिंग कोणाच्या हातामध्ये आहे याच्यावरती बुलडोझर चालवणं डिपेंड असतं अशी प्रतिक्रिया ते देत होते. म्हणजे ही आपल्या सुप्रीम कोर्टाची एक प्रकारे अवस्था झाली की ज्याच्यामध्ये राजकारणी आणि ते देखील मुख्यमंत्री एखाद्या राज्याचे हे सुप्रीम कोर्टाला जुमानत नाही आहेत. अर्थात जर देशाचे सरन्यायाधीशच गणपतीच्या आरत्या पंतप्रधानांना घेऊन करायला लागले तर मग सुप्रीम कोर्टाच्या या प्रतिष्ठेची काळजी आपण किती करायची आणि खरोखर राजकारणी तरी न्यायालयांना मग असा भाव का देतील हा प्रश्नच आहे. पण या सगळ्या प्रकारावरती काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ऐका.
बुलडोजर पर एक बड़ा वक्तव्य देकर सुप्रीम कोर्ट ने एक बात साफ कर दी है कि ये देश संविधान से चलेगा, बुलडोजर जैसे अराजकता और नृशंसता से नहीं चलेगा।
सुप्रीम कोर्ट का आज का बयान, ये फैसला कि जब तक गाइडलाइन ना बन जाए अब कोई बुलडोजर नहीं चलेगा, उन सब नफरती मुख्यमंत्रियों और नेताओं के मुंह पर करारा तमाचा है जो न्यायपालिकाओं पर ताला लगवाकर बुलडोजर जस्टिस को बढ़ावा दे रहे थे। सुप्रीम कोर्ट ने तो यहां तक कहा है कि बुलडोजर का महिमा मंडन मत करिए, और महिमा मंडन करना भी नहीं चाहिए, क्योंकि बुलडोजर का मतलब है कि आपका पुलिस, आपका प्रशासन सब कुछ फेल हो चुका है, आप न्यायपालिकाओं पर ताला लगाना चाहते हैं और इसलिए आप बुलडोजर चलाते हैं। बुलडोजर असल में अब नफरत का, हिंसा का और राजनीतिक प्रतिशोध का प्रतीक बन चुका है। और बुलडोजर का मतलब है एक ही वर्ग के खिलाफ, एक ही समुदाय के खिलाफ नफरत की आंधी को भड़काने के लिए चलाया जाएगा। ये अच्छा फैसला है, इस फैसले का हम स्वागत करते हैं और आशा करती हूं कि इस फैसले के बाद उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री अपना जिगर और कलेजा बुलडोजर चलाने के लिए नहीं दिखाने लगेंगे, उच्चतम न्यायालय को चैलेंज नहीं करेंगे और उनकी जो तमाम कॉपीज हैं मध्य प्रदेश से लेकर छत्तीसगढ़ और अन्य जगहों पर, महाराष्ट्र तक में, वहां पर बुलडोजर जस्टिस पर पूरी तरह से प्रतिबंध लग जाएगा।
आणि केवळ उत्तर प्रदेशच नाही, नंतर अनेक राज्यांमध्ये या बुलडोझर पॉलिटिक्सची लागण झालेली होती. अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा आठवून बघा, मीरा रोडची जेव्हा दंगल झालेली होती या वर्षीच्या जानेवारी महिन्यामध्ये, त्यावेळी सुद्धा हा बुलडोझर चालवण्याचा मोह एकनाथ शिंदेंना झालेला होता. सोबतच महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये सुद्धा कंगना राणावतच्या घरावरती कारवाई करताना अशाच पद्धतीनं बुलडोझर पुढे करण्यात आलेला होता. त्यामुळं तातडीनं न्याय करतोय आपण हे दाखवण्यासाठी या बुलडोझरचा वापर राज्य सरकार करत होती, पण सुप्रीम कोर्टानं आता त्याला ब्रेक लावलेला आहे. आपण आशा करूयात की या सगळ्या माध्यमातून एक गाईडलाईन्स तयार होतील आणि ज्या गोष्टी चुकीच्या घडतायत त्याचं कोणीही समर्थन करणार नाही. पण जर कायद्याचा धाक तुम्हाला दाखवायचा असेल तर तो सर्वांसाठी समान असला पाहिजे. केवळ एका वर्गाला टार्गेट करण्यासाठी आणि एका वर्गाला भीती दाखवण्यासाठी त्याचा वापर नाही झाला पाहिजे, ही सुप्रीम कोर्टाच्या या निकालातली भावना आहे. केंद्र सरकारचे म्हणजे मोदी सरकारचे वकील या सगळ्या प्रकरणातले सॉलिसिटर जनरल तुषार मेहता हे बाजू मांडत होते आणि त्यांनी हे सांगायचा प्रयत्न केला की बुलडोझर हा केवळ एका वर्गाच्या विरोधात वापरला जातो हे नॅरेटिव्ह चुकीचं आहे आणि आम्ही योग्य ती नोटीस बजावून कारवाई करतो, त्यांना वेळ देतो वगैरे वगैरे. पण यातलं कुठलंही म्हणणं सुप्रीम कोर्टानं ऐकलं नाही, कारण उदाहरणच तशी होती. कारण दिल्लीमध्ये तर एकीकडे घटना घडते आणि त्याचवेळी दुसरीकडे महापालिकेचा बुलडोझर तिथे वाड्या वस्त्यांवरती तिथल्या पोहोचला देखील होता अतिक्रमण काढायला, आणि केवळ आरोप आहे म्हणून सुद्धा अशा पद्धतीच्या कारवाया होताना दिसत होत्या.
पण ज्या ठिकाणी FIR दाखल झालेला आहे तिथं मात्र बुलडोझर चालत नाहीये. आपल्या जयदीप आपटेचंच उदाहरण आहे. आता किती दिवस झाले याच्यावरती केस दाखल झालेली आहे, अजूनही तो सापडत नाहीये ना त्याच्याबद्दल कोणाला विचारावंसं वाटतंय की नेमकं त्याचं काय झालं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासारखा विषय आहे की ज्याची एवढी मोठी अवमानना, जी हिंमत खरं तर कोणी करू शकलं नाही पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक धडा दाखवण्याची गरज असताना या सगळ्या प्रकरणामध्ये इतकी शिथिलता आपण बघतोय. सगळा महाराष्ट्र इतका शांत झालाय का की या जयदीप आपटेचं कोणाला काहीच पडलेलं नाही. आणि म्हणून बुलडोझरचा विषय या दृष्टीनं महत्त्वाचा आहे की केवळ दिखाऊपणासाठी आणि एक प्रकारे असं एक पुरुषी बलदंडशाहीचं राजकारण करण्याचा जो मोह राजकारण्यांना होत होता आणि त्याचा एक पॅटर्न पडत चाललेला होता, त्या पॅटर्नला सुप्रीम कोर्टानं आज ब्रेक लावलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, बुलडोझरची ही कारवाई जी इतक्या वर्षांपासून होत होती ती योग्य होती का? आणि खरा बुलडोझर नेमका कुणावर चालायला पाहिजे होता? महाराष्ट्रातली अशी काही उदाहरणं तुम्हाला आठवत आहेत का? कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.